शाळकरी विद्यार्थिनींची एस टी बस पलटली. वाशिमवरून किन्हीराजा येथे ही बस येत होती. कंत्राटदाराच्या मनमानी कारभारामुळेच अपघात. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामधील कोंडाळा सुराळा येथून तोरणाळा येथील शाळेत विद्यार्थिनींना घेऊन येणारी मानव विकास मिशनची ही गाडी तोरणाळा फाट्याजवळील महादेवाच्या मंदिराजवळील वळणावर एस टी पलटी झाली आहे. वाशिम किन्हीराजा रोडच्या निर्माणाधीन कामामुळे वारंवार अपघात होत आहे, हे येथे उल्लेखनीय आहे. किन्हीराजा ते वाशिम मार्गाचे रुंदीकरण व सपाटीकरण करण्याचे काम वेगाने सुरू असून या रोडच्या निर्माणाधीन कामाच्या बेजबाबदारपणामुळे अनेक वाहनांचे अपघात होत असून संबंधित ठेकेदाराच्या नियोजन शून्य कारभारामुळे हे अपघात होत आहेत. त्यात अनेक जण जखमी झाल्याच्या अनेक घटना या रोडवर घडत असून विकास मिशनची एस टी बस तोरणाळा फाट्याजवळ पलटी झाली, परंतु सुदैवाने वाहक व चालक तसेच विद्यार्थिनींना यामध्ये कोणतीही दुखापत झाली नाही, ही समाधानाची बाब आहे. किन्हीराजा वाशिम मार्गाच्या नूतनीकरणाचे काम सुरू असून या रोडचे ठेकेदार यांनी अनेक वेळा अनेक चुका केल्या असून या रोडवर वारंवार अपघात होत आहेत. मैराळडोह गावाजवळील एरंडा गावाजवळ ही मोठमोठ्या नाल्या या रोडवर पडल्या असून या ठिकाणी अनेक मोटरसायकलस्वार पडण्याचे प्रकार घडत आहेत. मैराळडोह गावाजवळील साचलेल्या पाण्याच्या डबक्यात अनेक मोटरसायकली फसतात, तर रोडवरील फक्त गिट्टीच टाकण्यात आल्याने अनेक वाहने ही जागेवरच फिरतात. मोकळी टाकलेली गिट्टी ही गेल्या दहा दिवसांपासून तशीच पडली असून ठेकेदाराच्या चुकीच्या धोरणामुळे अनेक शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान होत आहे. तर ज्या ठिकाणी पुलाचे वा रोडच्या सपाटीकरणाचे काम सुरू आहे त्याच ठिकाणी अनेक जागी अपघात होत आहेत. त्यांच्या चुकीमुळे वाशिम आगाराची एम एच झिरो सात सी चौऱ्याण्णव चोवीस क्रमांकाची बस ही सुरळा ते तोरणाळा फाट्याच्या मधात महादेव मंदिराजवळील वळण रस्त्यावर पलटी झाली. मात्र विद्यार्थिनी व चालक वाहक यांना धक्काही लागला नाही. या रोडच्या निर्माणाधीन कामांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या रोडवर योग्य ते फलक लावण्यात यावेत आणि कामावर संबंधित विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी जनतेकडून केली जात आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्न पारखीसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, राजाकिनी, वाशिम.